नमस्कार, मी Pooja Pawar माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा. आता बघा, रामनवमी दिवशी प्रभू श्री रामांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर रामनवमीचं व्रत कसं करायचं आणि रामनवमीनिमित्त या दिवशी कोणती सेवा किंवा कोणती उपासना आपण करू शकतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात प्रभू श्री रामांना मर्यादा पुरुषोत्तम श्री राम असं म्हटलं जातं. श्रीराम हे विष्णूचे सातवे अवतार आहेत. दरवर्षी श्रीरामांचा जन्मदिवस हा रामनवमी म्हणून संपूर्ण भारतात साजरा केला जातो. फक्त प्रत्येक राज्यात किंवा गावोगावी वेगवेगळ्या प्रथा परंपरा पाळल्या जातात, त्यानुसार रामनवमी साजरी केली जाते. तर बघा, कुठे श्रीरामांच्या नावाने रथ निघत असेल, तर कुठे पालखी निघत असेल, तर कुठे फक्त मंदिरातच पूजा केली जाते. तर बघा, अशा पद्धतीने गाव बदललं, शहर बदललं की तिथल्या पूजाविधीसुद्धा बदलतात, थोड्याफार वेगवेगळ्या प्रथा आढळून येतात. आता बघा, यावर्षी 2024ला 17 एप्रिल बुधवारच्या दिवशी श्रीरामनवमी आहे. तर या दिवशी आपण काय काय करायचं आहे या सगळ्या गोष्टींची मी तुम्हाला माहिती देते. प्रभू रामचंद्रांनी माता कौसल्या आणि पिता दशरथ यांच्या पोटी अयोध्येमध्ये चैत्र शुक्ल नवमीला दुपारी 12 वाजता जन्म घेतला होता. प्रभू रामचंद्र म्हणजे राजा दशरथांचे सगळ्यात मोठे अपत्य होते. यांच्यानंतर प्रभू श्री रामांना लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असे 3 भाऊ सुद्धा होते. आता बघा, ही रामनवमीची जी पूजा आहे ती आपल्याला अष्टमीपासूनच सुरू करायची आहे. अष्टमीच्या संध्याकाळपासून आपल्या या पूजेला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अष्टमीच्या रात्री संध्याकाळी आपल्याला आपण जेव्हा दिवा लावतो त्याच वेळी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. तो पाट आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचा आहे. आता बघा, आपलं देवघर छोटं वगैरे असेल तर थोडंसं पुढं पाट ठेवायचं आहे. पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आपल्याला. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर केशरी कलरचं कापड अंतरायचं आहे किंवा लाल कापड घेतलं तरीसुद्धा चालते. त्याच्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तो तांब्या स्वच्छ धुतलेला असायला पाहिजे आणि कपड्याने पुसूनसुद्धा घ्यायचा आहे आपल्याला. आता त्या तांब्यात तांब्या भरून अखंड तांदूळ भरून घ्यायचा आहेत. आता त्या तांदळामध्ये 5 सुपाऱ्या अशा रोवून ठेवायच्या आहेत आपल्याला. आता या 5 सुपाऱ्या कशाचं प्रतीक आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर बघा, तर त्या 5 सुपाऱ्या राम पंचायतनाचं प्रतीक आहे. कारण आपण जेव्हा श्रीरामांचा फोटो बघतो, राम पंचायतन सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. त्यामध्ये प्रभू रामचंद्र, माता सीता, बरोबर प्रभू रामचंद्रांचे 3 भाऊ लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, तर या 5 जणांचं राम पंचायतन तयार होतं. तर या सगळ्यांचं प्रतीक म्हणून आपल्याला 5 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, त्या तांब्यात रोवून ठेवायच्या आहेत.
तर आता ही पूजा मांडण्या अगोदर आपण दिवा लावून घ्यायचा आहे. आता तांदळामध्ये त्या सुपाऱ्या तुम्ही जेव्हा रोवून ठेवतात त्यावेळी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम अशा पद्धतीनं हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. 5 सुपाऱ्या रोवत रोवत हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, अजून एक लाल कापड घ्यायचं आहे आपल्याला. त्या कापडामध्ये तुम्ही ज्या तांब्यामध्ये म्हणजे त्या तांदळात ज्या 5 सुपाऱ्या रोवून ठेवलेल्या आहेत तर तो तांब्या तुम्हाला त्या कापडामध्ये बांधून ठेवायचा आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही जे पाटावर आसन अंतरलेलं आहे म्हणजे केशरी किंवा लाल कलरचं कापड जे तुम्ही त्या पाटावर किंवा चौरंगावर अंथरलेलं आहे तर तो तांब्या तिथंच तुम्हाला राहू द्यायचा आहे, फक्त वरून बांधायचा आहे. आणि दिवा तुम्हाला अशा पद्धतीने लावायचा आहे तर तो दिवा विझता कामा नये, 2 दिवस राहिला पाहिजे. म्हणजे बघा, अष्टमीची पूर्ण रात्र आणि नवमीचं संपूर्ण दिवस तुम्हाला तो दिवा अखंड प्रज्वलित करायचा आहे. तर दशमीच्या सकाळपर्यंत तो दिवा राहिला पाहिजे. अशा पद्धतीनं अखंड दिवा ज्योत ठेवायची आहे आणि ह्या दिव्याला रामज्योत असं सुद्धा म्हणतात. आता ही पूजा तुमची अष्टमीच्या संध्याकाळची झालेली आहे. आता बघा, श्री रामनवमीचं व्रत कसं करायचं आहे ते बघूया. आता हे व्रत तुम्ही 3 प्रकारे सुद्धा करू शकता. अष्टमीच्या पूर्ण दिवसाचा उपवास आणि नवमीच्या दुपारपर्यंतचा म्हणजे जेव्हा तुम्ही पूजा करताय तोपर्यंतचा उपवास, असं 1.5 दिवसाचा तुम्ही उपवास करू शकता. आता दुसरं म्हणजे बघा, रामनवमी दिवशी सकाळपासून ते 12पर्यंत म्हणजे दुपारी 12पर्यंत आपण जोपर्यंत पूजा करणार आहे तोपर्यंत उपवास पकडला तरीसुद्धा चालते. दुपारी 12 वाजता पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता, म्हणजे अर्ध्या दिवसाचा उपवाससुद्धा तुम्ही पकडू शकता. आता तिसऱ्या प्रकारे कसं करायचं उपवास, तर तुम्ही संपूर्ण रामनवमी दिवशी सकाळपासून ते रात्रीपर्यंत म्हणजेच दुसऱ्या दिवशी दशमी दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता. तर या 3 प्रकारे तुम्ही उपवास पकडू शकता. तुम्हाला कुठली सोपी पद्धत वाटेल ह्या 3 प्रकारामधली ती तुम्ही करू शकता. आता उपवासमध्ये फराळासाठी काय चालेल, तर तुम्ही नेहमीप्रमाणे साबुदाण्याची खिचडी, केळी, दही, दूध हे सगळं तुम्ही खाऊ शकता. तर बघा, तुम्हाला फक्त फळांवर उपवास करायचा असेल तर तुम्ही त्या प्रकारे सुद्धा करू शकता. आता अष्टमीची पूजा जी आहे ती आपण अगोदरच करून ठेवलेली आहे, पण त्याचं रामनवमी दिवशी काय करायचं, म्हणजे राहिलेली पूजा कशी पार पाडायची, तर हे बघूया आपण आता. तर रामनवमीची पूजा 12च्या दरम्यान करायची असेल तर काय करायचं, रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यावर सगळ्यात आधी आपण नेहमीची कामं जी आपली रोजची जी कामं आहेत ती करून घ्यायची आहेत आपल्याला. त्याचबरोबर आपली नेहमीची देवपूजा ही सुद्धा तुम्ही पहिला करून घ्यायची आहे.
त्याचबरोबर 12च्या अगोदर, आता आपल्याला 12ला पूजेला बसायचं असेल तर 12च्या अगोदर जी काही पूजेची तयारी आहे ती पहिला आपल्याला करून घ्यायची आहे. तयारी म्हणजे काय, देवासाठी जो आपण काही नैवेद्य करणार आहे तो, किंवा फुले, तुळशीची पाने, धूप, अगरबत्ती ह्या सगळ्याची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे अगोदर. असं का करायचं, तर आपल्याला रामनवमी दिवशीची जी 12ची वेळ आहे ती आपल्याला अजिबात चुकवायची नाही. आता सगळी तयारी झाल्यानंतर आपल्याला 11:30 11:45 वाजताच आपल्याला पूजेसाठी बसायचं आहे. आता काय करायचं, अष्टमीच्या रात्री आपण जो तांब्या घेतला होता त्यात तांदूळ भरून सुपाऱ्या रोवल्या होत्या, तो आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. त्याला कपड्यामध्ये गुंडाळलं होतं ते सोडून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्या तांदळातल्या 5 सुपाऱ्या एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता जे तांब्यात तांदूळ होते ते पाटावरती काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्या वस्त्रावरती लाल किंवा केशरी जे कापड आपण अंतरलं होतं त्याच्यावरती चौक भरून घ्यायचा आहे त्या तांदळाने. म्हणजेच काय, तांदळाने आपल्याला चौकोन काढून घ्यायचा आहे. तांब्यात जेवढे तांदूळ होते तेवढ्यानेच आपल्याला चौकोन काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक मंगल कलश स्थापन करायचा आहे. आपल्या देवघरात बघा जो मंगल कलश असतो तो आपल्या कुलदेवतेचा असतो, तो आपल्याला घ्यायचा नाही. तर या पूजेसाठी आपल्याला वेगळ्या मंगल कलशची स्थापना करायची आहे. तर नेहमीप्रमाणे त्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यात हळदी, कुंकू, अक्षता, पैसा, सुपारी, त्याचबरोबर एखादं फूल घालायचं, 5 आंब्याचे पाणी किंवा विड्याची पाने 5 घ्यायची आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे आपल्याला. शेंडी वरती आली पाहिजे असा पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि तांब्याच्या सगळ्या बाजूनी आपल्याला हळदी कुंकवाची बोटे ओढायची आहेत किंवा मग एखादं स्वस्तिक काढलं तरी सुद्धा चालते. तर आता हा मंगल कलश तुम्हाला त्या पाटावरती अगदी मधोमध स्थापन करायचा आहे. डावी बाजू उजवी बाजू असा कोणताच विचार करायचा नाही, मधोमध तो मंगल कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपण ज्या प्लेटमध्ये सुपारी काढून घेतल्या होत्या त्या 5ही सुपाऱ्यांना आपल्याला 12 वाजायच्या आत स्नान घालून घ्यायचं आहे. आता स्नान म्हणजे पंचामृतना सुद्धा घालू शकता किंवा पाण्याने सुद्धा घालू शकता. प्रत्येक सुपारीला स्नान घालताना आपल्याला रामनामाचा जप करायचा आहे, तो अजिबात चुकवायचा नाही. श्री राम जय राम जय जय राम या नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर त्या सुपाऱ्या आपल्याला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत आणि एका वाळलेल्या प्लेटमध्ये ठेवायच्या. याच्यावरती कोणताही लगेच आपल्याला गंध किंवा काही लावायचं नाही आहे. तर बघा आपल्याला पहिल्यांदा त्यांना सूर्य तिलकाचा गंध लावायचा आहे. म्हणजे काय, तर सूर्याची किरण या 5 सुपारींवर पडली पाहिजे, म्हणजेच सूर्याभिषेक या सुपारींना केला पाहिजे. तर बघा सगळ्यांनाच माहीत आहे, नुकतंच आपल्या अयोध्यामध्ये प्रभू श्री रामांची स्थापना झाली आहे. तर त्या प्रभू श्री रामांच्या मूर्तीवर सुद्धा सूर्याची किरण दुपारी 12 वाजता एका खास पद्धतीनं आणली जाणार आहे. म्हणजेच प्रभू श्री रामांच्या मूर्तीवर सूर्यतिलक त्या मूर्तीवर होणार आहे. बघा आपल्याला तिथे जाता येणार नाही, पण त्याच पद्धतीने आपण घरीही करू शकतो ना ही पूजा. म्हणून ज्या सुपाऱ्या आपण राम पंचायतन म्हणून ठेवल्या होत्या त्यांना सूर्याचा अभिषेक आपण करू शकतो. तर या सुपाऱ्या आपण उन्हात घेऊन जायचं आहे आणि त्यांना थोडासा सूर्यप्रकाश आपण द्यायचा आहे, पुन्हा मग घरात घेऊन यायचे आहे. मग त्या सुपाऱ्या जिथे तुम्ही मंगल कलश पाटावर ठेवलेला आहे तिथे ठेवायच्या आहेत. आता त्याच्या खाली तांदूळ वगैरे ठेवायची काही गरज नाही, कारण आपण अगोदरच पाटावर पूर्ण चौकोन काढून घेतलेला आहे, त्यामुळे त्या सुपाऱ्या पाटावरती तशाच ठेवल्या तरी सुद्धा चालते. का सरळ रेषेत त्या कलशाच्या समोर आपल्याला त्या सुपाऱ्या मांडायच्या आहेत. आता त्या सुपाऱ्या तिथं ठेवून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या आपल्या जो गणपतीची मूर्ती असेल त्या गणपतीची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची. तर बघा, सकाळी आपण पूजा केलेली असेलच तरीसुद्धा पुन्हा एकदा सगळ्यात पहिला मान गणपती बाप्पांना द्यायचा आहे. आणि मग त्यानंतर या पाचही सुपारींना तुम्ही गंध लावू शकता. तर एका सुपारीला त्यातल्या हळदी कुंकू लावलं तरी सुद्धा चालते, कारण यातली एक सुपारी आपली सीता मातेची आहे. सुपारी आपण माता सीतेचे प्रतीक म्हणून ठेवलेली आहे, त्यामुळे आपण एका सुपारीला हळदी कुंकू लावायचं आहे, बाकीच्या सुपारींना गंध अक्षता लावायच्या आहे, चंदन लावलं तरी सुद्धा चालते. आता त्याच्यानंतर त्या पाचही सुपारींना आपण धूप, अगरबत्ती, कापूर यांनी ओवाळून घ्यायचं आहे, कारण यांना आपण राम पंचायतन म्हणून स्थापन केलेलं आहे. आता बघा, आदल्याच दिवशी आपण या सुपाऱ्या तांब्यामध्ये कशासाठी ठेवल्या असतील असं तुम्हाला वाटत असेल तर बघा, तर याचा उद्देश असा आहे की आपण जेव्हा 5 सुपाऱ्या तांदळामध्ये राम पंचायतन म्हणून ठेवत असतो तर त्यावेळेस आपण सतत श्री रामांचा जो उच्चार करत असतो त्यामुळे त्या सुपाऱ्या सिद्ध होतात. म्हणजेच काय, तर त्यामध्ये आपण एक प्रकारचा जीव आणतो, त्यामुळे त्या सुपाऱ्या आदल्या दिवशी म्हणजे अष्टमीच्या रात्रीच संध्याकाळी पूजायच्या आहेत आपल्याला. तर बघा, आपण कोणत्याही देवी देवतांची मूर्ती आणतो तर त्याची प्राणप्रतिष्ठा किंवा स्थापना सिद्ध करतो आपण, त्याच पद्धतीने या सुपाऱ्या सुद्धा सिद्ध करून घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर त्या पाचही सुपारींना फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे, तर तो तुम्ही म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला श्री प्रभू रामांची आरती येत असेल तर ती सुद्धा म्हणायची आहे. राम रक्षा स्तोत्र येत असेल तर ते सुद्धा म्हणायचं आहे. आता नंतर 12 वाजता श्री प्रभू रामांचा पाळणा आपल्याला म्हणायचा आहे. आता बघा, रामनवमी म्हणजे प्रभू श्री रामांचा जन्मदिवस दुपारी 12ला झाला होता, म्हणून आपल्याला त्या दिवशी पाळणा म्हणायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने अगदी साधी सोपी ही रामनवमीची पूजा आहे किंवा आपण उपवास वगैरे कसा पकडायचा हे पण आपण यामध्ये बघितलेलं आहे. आता बघा, त्याचबरोबर तुम्हाला पानाचा विडा वगैरे प्रभू रामांना अर्पण करायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही त्या पाटावरती ठेवू शकता. आता नैवेद्यामध्ये आपण काय घ्यायचं आहे तर बघा, तांदळाचा गोड भात, म्हणजे त्याला आपण केशरी भात म्हणतो, तो सुद्धा ठेवला तरी चालेल, किंवा श्रीखंडाचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य, किंवा सगळ्यात आवडती श्रीरामांची गोष्ट ती म्हणजे पंजिरी. यामध्ये बघा गूळ, काजू, धने, बदाम यांचा सुद्धा वापर होतो त्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला सुंटवडा सुद्धा बनवायचा आहे. तर बघा असा नैवेद्य आपण श्री प्रभू रामांना दाखवू शकतो किंवा श्री पंचायतांना सुद्धा आपण नैवेद्य तो दाखवू शकतो. हा, आता नैवेद्यावरती तुळशीपत्र हे ठेवायला पाहिजे, ते अजिबात विसरायचं नाही. तर बघा या पूजेमध्ये आपण जी फुलं घेतली आहेत त्याचबरोबर तुळशीपत्र सुद्धा तुम्ही श्री प्रभू रामांना अर्पण करू शकता. तर बघा अगदी साधी आणि सोपी पूजा आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता नैवेद्यासोबत पाण्याचा तांब्या सुद्धा आपण भरून ठेवायचा आहे, तो सुद्धा विसरायचा नाही. आता बघा आपल्या घरात जर लहान मुले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय ह्या दिवशी करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर एक पाण्याने तांब्या भरून घ्यायचा आहे आणि तो तांब्या आपल्याला आपण पूजा मांडलेली आहे तिथं पूजेच्या समोर ठेवायचा आहे. म्हणजे अगदी त्याच पाटावरती नाही, त्याच्या शेजारी अगदी छोटासा चौरंग किंवा पाट असेल तर त्या पाटावर तो तांब्या ठेवायचा आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. तर उपाय म्हणजे काय, तर तुमची मुलं अभ्यास करत नसतील, ऐकत नसतील, थोडंफार बोबडं बोलत असतील, स्मृती राहत नसेल किंवा ते चोचरे बोलत असतील किंवा एक एक मुलं अतिशय उशिरा बोलतात, मुलं चिडचिड करतात, कुणाचंच काहीच ऐकत नाहीत, या सगळ्यांसाठी हा उपाय आहे. तर त्या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवून रामरक्षा स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. तर बघा तुम्हाला हा मंत्र म्हणता आला नाही, म्हणता येत असेल तर तुम्ही तोच म्हणायचा आहे. पण समजा एखाद्या वेळेस तुम्हाला म्हणता आला नाही, बोलता आला नाही, तर काय करायचं आहे आपल्याला, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालते. तर हा मंत्र साधारण 108 वेळा तरी म्हणायला पाहिजे आणि 108 वेळा आपलं ते म्हणून झालं तर जो तो तांब्या आपण पाण्याने भरून ठेवला होता, ज्याच्यावरती आपण हात ठेवला होता, त्या पाण्याचं तीर्थ तयार होतं, कारण ते राम नाम जपाच्या मंत्राने सिद्ध झालेलं असतं आणि म्हणून ते तीर्थ तुम्ही तुमच्या लहान मुलांना थोडं थोडं देऊ शकता. तुम्ही स्वतः पिला तरीसुद्धा चालेल, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद म्हणून. पण लहान मुलांना मात्र 100% याचा प्रभाव होणार आहे. त्यांच्यामध्ये खूप फरक दिसेल तुम्हाला, त्यांच्यात खूप सुधारणा झालेली आहे असे तुम्हाला जाणवेल. आता हे तीर्थ फक्त त्याच दिवशी बनवायचं नाही आपल्याला, तर 11 गुरुवार हे तीर्थ बनवायचं आहे आपल्याला. खूप प्रभावी हा उपाय आहे. तर अशा पद्धतीनं श्री रामनवमी साजरी करा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, नवीन कोण बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जय श्रीराम.